श्रावणबाळ संजय गांधीच्या पगारापासून वंचित, खावटी कर्ज व विकास योजनेपासून वंचित, धरणामुळे बाधित, आपत्तीग्रस्त, अतिवृष्टी व ओल्या दुष्काळाने बाधित शेतकरी तसेच मनरेगाच्या कामापासून वंचित शेतमजुरांना न्याय देण्याकरिता भारतीय जनता पार्टी ग्रामीण व वरुड शहराच्या वतीने वीस ऑक्टोबरला शहरातील इंदिरा चौक येथे जनआक्रोश आंदोलन करण्यात आले. वरुड तालुका दोन वर्षापासून अधांतरी आहे. विकासाची कामे थांबलेली आहेत. रेती, गुटखा, श्रावणबाळ संजय गांधी, वृक्षारोपण व मनरेगामध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार राजकीय आशीर्वादाने थैमान घालत आहे. बुडती हे जन पहावे न डोळा म्हणून भाजपा वरुड शहर व ग्रामीणतर्फे सर्व त्रस्त नागरिकांसाठी भव्य जनआक्रोश आंदोलन करून वरुडमधील इंदिरा चौक येथे तब्बल दोन तास चक्काजाम आंदोलन माजी कृषी मंत्री डॉक्टर अनिल बोंडे यांच्या नेतृत्वात हजारो कार्यकर्त्यांसह करण्यात आले. वरुड तालुक्यामध्ये यावर्षी अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे अतोनात नुकसान झालेले आहे. सोयाबीन हातचे गेले, पाण्यामुळे तुरी सडल्या, कापसाचे बोंड सडले, संत्र्यांची फळगळ सातत्याने सुरू आहे. सत्तर टक्केपेक्षा जास्त बगीचे खाली झाले आहे, परंतु शासनाने दखल घेतली नाही. या शेतकऱ्यांना शासनाने मदत करावी. पीक विमा काढल्यानंतरही मिळत नाही. संत्र्यांचे पीक विम्याचे हप्ते वाढविले. विम्याचे हप्ते देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळातीलच ठेवावे. अतिवृष्टीमुळे पीक विमा जाहीर करावा. पांदन रस्ता घरकुलातील ड प्रवर्गातील नावे मंजूर करण्यात यावे. दोन हजार एकोणवीसचे मदतीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर ताबडतोब जमा करण्यात यावे. अतिवृष्टीमुळे शेतातील अनेक विहिरी खचल्या आहेत. दोन हजार चौदा मध्ये सात हजार विहिरींचे बांधकाम करण्यात आले, परंतु खचलेल्या विहिरींची बांधकाम दुरुस्तीची योजना या शासनाने थांबवली आहे. खचलेल्या विहिरीचे पंचनामे करून मनरेगा व रोहयो अंतर्गत अनुदान देऊन खचलेल्या विहिरीची बांधकाम व दुरुस्ती करण्यात यावी. दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस पर्यंत वरुड तालुक्यामध्ये जलसाठा मोठ्या प्रमाणात वाढला आहे. जी एस डी एच्या अहवालानुसार जलयुक्त शिवारामुळे मोर्शी वरुड तालुक्यामध्ये पाण्याची पातळी वाढलेली आहे. म्हणून जलयुक्त शिवाराची कामे पुन्हा सुरू करण्यात यावी व वरुड मोर्शी तालुका ड्राय झोनमधून वगळण्यात यावा. मनरेगामधील वृक्ष लागवड व पांदन रस्त्याच्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराच्या तक्रारी सावंगी, वाठोडा मधील अनेक नागरिकांनी केल्या आहेत. नोकरीवर असलेल्यांच्या मृत व गंभीर आजारी व्यक्तींच्या नावावर लाखो रुपयांचे बिल काढले जात आहे. या तक्रारी राजकीय दबावामुळे दाबल्या जात आहे. मनरेगातील या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी व दोषींवर कारवाई करण्यात यावी. ग्रामपंचायत पथदिवे बिल पूर्णपणे शासनाने भरावे. या सर्व मागणीसाठी माजी कृषी मंत्री डॉक्टर अनिल बोंडे यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन करून तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्हा सरचिटणीस प्रशांत शेगोकर, जिल्हा परिषद सदस्य प्रवीण तायडे, जिल्हा उपाध्यक्ष गोपाल मालपे, मोरेश्वर वानखडे, तालुका अध्यक्ष ज्योती कुकडे, नगरसेवक, भाजपा पदाधिकारी व कार्यकर्तेसह हजारो नागरिक उपस्थित होते.
तुमचं काम तुम्हाला करावं लागतं. कारण का रस्त्यावर बसण्याचं कारणच असं आहे का आता या सरकारमधलं कोणीच आमदार असो, मंत्री असो, कोणीच या शेतकऱ्याकडे, शेतमजुराकडे, विद्यार्थ्याकडे, बेरोजगाराकडे, आदिवासीकडे लक्ष द्यायला तयार नाही. मला सांगा का मुख्यमंत्री आलं का हो अमरावतीमध्ये कोणा शेतकऱ्याचं दुःख विचारासाठी? मुख्यमंत्री पाहिले का? एवढा मोठा मराठवाड्यामध्ये पूर झाला, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आपल्या घरातून बाहेर निघाले का? कोण भीती वाटते? मराठवाड्यातून बाहेर, मराठवाड्यात लोकांच्या शेतात टोंगळ्या टोंगळाभर पाणी. आपल्या इथे तेच परिस्थिती. मला सांगा, सोयाबीनचा ऍव्हरेज दोन क्विंटल पेक्षा जास्त गेला का बंडू भाऊ? कापसाला बोंड लागली का? आणि संत्रा किती गळला आहे का इथं? सुभाष भाऊ होते ना इथं? कुठे गेले सुभाष भाऊ गोरडे? हा सुभाष भाऊ, संत्रा गळून राहिला का नाही गळून राहिला? म्हणजे सत्तर टक्के संत्रा गळला. त्या नौटंकीनं पंचनामा तरी सुरू केला का? आता नौटंकी म्हणजे कोण मी सांगायची गरज आहे का? तुम्हाला समजते का नाही समजत? सगळ्या जिल्ह्याला समजते का नाही समजत? मग त्या नौटंकीनं पंचनामेही सुरू केले नाही, मग मदत केव्हा देणार आहे? पीक विम्याचे पैसे नाही, मदत कशी भेटणार आहे? आणि म्हणून लोकांचा आक्रोश आहे.
रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.